जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM Guru YouTube चॅनलवर. आणि सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट फिरते आहे, जसं फेसबुकला मी ती वाचली, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की निवडणूक आयोगाने EVM मध्ये खूप मोठे बदल केलेले आहेत आणि जरी हजारो लोकांनी जरी निवडणुकीसाठी फॉर्म भरले तरी सुद्धा निवडणूक होणारच, कोणताही अडथळा येणार नाही. मग आता ही जी पोस्ट आहे या पोस्टमध्ये ज्या दोन गोष्टी बोललेल्या आहेत की 1000 फॉर्म भरल्यानंतरही निवडणुका होणारच आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की EVM मध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी कितपत खऱ्या आहेत किंवा याच्यामध्ये खरंच काय काय आहे काय नाही आणि कशा पद्धतीने हे सगळं आहे किंवा त्याच्यातले बदल कोणकोणते होणार आहेत त्या EVM मशीनमध्ये किंवा काय बदल सुचवलेले आहेत त्या पोस्टमधलं सगळं आपल्याला इथं पाहायचंय. एकंदरीत सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठीचा जो लढा आहे आणि या लढ्याच्या अनुषंगाने गनिमी कावा म्हणून एका एका मतदारसंघातून 1000 फॉर्म भरण्याचं जे टार्गेट देण्यात आलेलं आहे त्या टार्गेटनुसार खरंच निवडणुकीवर दबाव येईल का किंवा निवडणुका पुढे ढकलल्या जातील किंवा निवडणुका ballot पेपरवर होतील का, का निवडणुकाच होणार नाहीत, या सगळ्या ज्या चर्चा होत्या त्या चर्चेमध्ये कुठेतरी ही जी पोस्ट आहे किंवा हा जो मेसेज येत आहे फेसबुकला याच्यामुळं काय नेमका काही वेगळा भ्रम तयार होतोय का, हे सगळं आपल्याला याच्यातून पाहायचंय. आणि ही जी पोस्ट आहे की निवडणुकीमध्ये EVM मध्ये खूप मोठा बदल करण्यात आला आहे, तो नेमका बदल या पोस्टमध्ये काय काय सांगितलेलं आहे ते आपल्याला पाहायचंय आणि खरंच ते तसं शक्य आहे का किंवा होऊ शकतं का हे सगळंच याच्यामध्ये पाहायचंय. हा व्हिडिओ त्या पोस्टच्या संदर्भात असल्यामुळे त्या पोस्टला आधी आपल्याला समजून घ्यावे लागेल. तर पोस्ट अशी आहे बघा, पोस्टमध्ये असं लिहिलंय की निवडणुकीमध्ये जे EVM machine वापरलं जाते या EVM मशीनमध्ये मुख्यतः दोन भाग असतात, एक असतं कंट्रोल युनिट आणि दुसरं असतं ballot युनिट. कंट्रोल युनिटमध्ये काय की जिथून आपण कंट्रोल करत असतो सगळ्या गोष्टीचं, की मतदान मतदाराला गेल्यानंतर त्याला ballot देणं, त्याच्यानंतर तो मतदान करतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या कंट्रोल युनिटमधून आपण काय करत असतो, नियंत्रित करत असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट असते त्याला आपण म्हणतो ballot युनिट. ballot युनिट म्हणजे काय, तर ज्याच्यावर मतदार म्हणजे उमेदवारांची नावं असतात, त्या नावांसमोर त्यांचं चिन्ह आणि त्या चिन्हाला बटन असतं. म्हणजे एका ballot युनिटवर 16 उमेदवारांची नावं त्याच्यावर बसू शकतात आणि त्या 16 जणांची चिन्ह असतात आणि त्याच्यावर मग आपण उमेदवारांच्या समोरच्या चिन्हावर आपण बटन दाबलं की ते मतदान त्याला मिळतं आणि ते तसं त्या म्हणजे मेमरीमध्ये सेव्ह होतं. त्याच्यानंतर काही दिवसांना किंवा लगेच दुसऱ्या दिवशी म्हणा किंवा काही दिवसांना म्हणा त्याचे निकाल लागतात आणि त्याच्यामधलं ते आपण त्या पद्धतीने रिझल्ट जाहीर करतो किंवा निकाल जाहीर करत असतो. आता या पोस्टमध्ये असं लिहिलेलं आहे की हे जे ballot युनिट आहे हे ballot युनिट आता चेंज होणार, म्हणजे कंट्रोल युनिट जशाला तसं राहील, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही, पण ballot युनिट जे आहे ते ballot युनिट चेंज होणार आहे. आणि ballot युनिट आता कसं येणार आहे, तर टच स्क्रीनचं ballot युनिट येणार आहे. म्हणजे मोबाईल पाहिला तुम्ही, मोबाईलमध्ये आपली टच स्क्रीन असते, आपण काय करतो की मेसेजेस स्क्रोल करतो. समजा रील्स पाहायच्या असतील किंवा खूप मोठा मेसेज असेल तर आपण वाचण्यासाठी असा स्क्रोल करतो, म्हणजे त्याला वर वर ढकलतो आणि आपण हजारो ओळींचा मेसेज सुद्धा त्याच्यामध्ये वाचू शकतो असं वर ढकलून. अगदी त्याच पद्धतीने या पोस्टमध्ये असं लिहिलेलं आहे की आता टच स्क्रीनचं ballot युनिट येणार आहे आणि त्याच्यामध्ये हजारो नावं बसतील, म्हणजे उमेदवार 1000 जरी असतील तर 1000 नावं, त्यांच्यासमोर त्यांचं चिन्ह असेल आणि मग त्या चिन्हावर आपण बोट ठेवलं किंवा टच केलं किंवा क्लिक केलं की ते मतदान त्या उमेदवारावर पडेल.
त्याच्यामुळे 1000 जरी फॉर्म भरले तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. 1000 भरा, 1500 भरा, काहीही फरक पडणार नाही. अशा पद्धतीने निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील, कोणत्याही प्रकारचा त्याच्यात अडथळा येणार नाही, असं या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. मग आता दुसरी गोष्ट अशी आहे की मग जे आता 1000 उमेदवार उभे करायचं ठरले किंवा जे काही ठरले मराठा समाजाच्या वतीनं, मग ते भरून काय फायदा आहे का? हे दोन प्रश्न आहेत मुळात. तर या दोन्ही प्रश्नाचं उत्तर जर पाहायचं असेल तर सगळ्यात आधी आपल्याला ही जी पोस्ट आहे फेसबुकला आलेली ती पोस्ट कितपत खरी आहे ते पाहावं लागेल. कारण त्या पोस्टमध्ये जे EVM मध्ये मोठा बदल सांगितलाय की टच स्क्रीनचं ballot पेपर येणार आहे, ते खरंच येणार आहे का? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की निवडणूक आयोग म्हणजे भारतीय निवडणूक आयोगानं किंवा राष्ट्रीय निवडणूक आयोगानं अजूनपर्यंत अधिकृतरित्या अशी कोणतीही कुठेही वाच्यता केलेली नाही किंवा कुठेही सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे ही जी पोस्ट आहे या पोस्टमध्ये सांगितलेलं जे काय आहे ते निवडणूक आयोगाकडून आलेलं आहे का? तर मुळीच नाही. त्याच्यामुळे ते 100% खरं असेल का? तर ते 100% खरं असण्याची कोणतीही शक्यता इथे तरी नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामधली काय आहे की अशा पद्धतीनं बदल खरंच होऊ शकतात का? म्हणजे टच स्क्रीनचं ballot मशीन म्हणजे ballot युनिट येऊ शकतं का? तर बघा, याच्या आधी सुद्धा EVM hack होतं म्हणून किंवा EVM ला बाह्य यंत्रणा किंवा बाहेरून त्याला नियंत्रणात आणू शकतात किंवा त्याच्यामध्ये काही बदल करू शकतात, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने EVM वर आधीच आरोप झालेले आहेत आणि या संदर्भानं सुप्रीम कोर्टापर्यंत लोक गेलेले आहेत. EVM रद्द करण्याची सुद्धा, EVM machine रद्द करण्याची सुद्धा मागणी केलेली आहे. पण एक गोष्ट इथं प्रकर्षानं सांगावं लागेल की आतापर्यंत EVM मध्ये कोणत्याही प्रकारचं सॉफ्टवेअर म्हणजे ज्याला काय म्हणू आपण ब्लूटूथ कनेक्ट करता येत नाही किंवा कोणत्याच तशा पद्धतीचं काही नाही आहे त्याच्यामध्ये की ज्याला बाहेरून कंट्रोल करता येईल किंवा एखाद्या सॉफ्टवेअर मार्फत किंवा रिमोट मार्फत कंट्रोल करता येईल असं त्याच्यामध्ये कोणतंही साधन नाही. त्याच्यामुळं वारंवार जरी EVM वर आरोप होत असले तरी सुद्धा अजूनपर्यंत बाह्य यंत्रणेकरवी किंवा बाह्य शक्तीद्वारे ते जे मशीन आहे ते मशीन हॅक करता येतं किंवा त्याच्यामध्ये काही बदल करता येतात आज अजूनपर्यंत सिद्ध झालेलं नाही आणि त्याच्यामुळं मग EVM मशीनवर अजूनपर्यंत बंदी आलेली नाही. पण जेव्हा आपण असं म्हणतो की टच स्क्रीन वापरूया तेव्हा आपल्याला जर टच स्क्रीन वापरायची असेल तर एकतर अँड्रॉइड सिस्टीम वापरावं लागेल किंवा अँड्रॉइड सारखीच एखादी इतर सिस्टीम ज्या आहेत त्या वापराव्या लागतील, म्हणजे वेगवेगळे सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये वापरावे लागतील. आणि जेव्हा आपण सॉफ्टवेअर्स वापरतो तेव्हा निश्चितपणे सॉफ्टवेअरला बाहेरून हॅक केलं जातं, कारण मोठमोठ्या कंपन्यांचे सॉफ्टवेअर सुद्धा हॅक होतात. बँकेचे इतके कडक असलेले म्हणजे ज्यांना एवढं मोठं प्रोटेक्शन असतं ते सुद्धा सॉफ्टवेअर अलगदरित्या हॅकर्स हॅक करतात आणि हॅक केल्यानंतर त्याच्यातला लाखोंचा करोडोंचा अपहार करतात. याचा अर्थ सॉफ्टवेअर कोणतंही परमनंटली सिक्युअर किंवा सिक्युरिटी त्याला नसते. म्हणजे जर समजा अशा पद्धतीनं निवडणूक आयोग जर याच्यामध्ये काही बदल करू इच्छित असेल तर तो बदल कोर्टाला किंवा इतर लोकांना मान्य असेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तो मान्य असणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही जी पोस्ट आहे ही पोस्ट 100% सध्या तरी फेक आहे, कारण निवडणूक आयोगानं असं काहीही सांगितलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की EVM मध्ये अशा प्रकारचा बदल सुद्धा शक्य होणार नाही, कारण त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर जर टाकलं किंवा अँड्रॉइड सारखी प्रोसेसर वापरले तर ते हॅक होऊ शकतात आणि जर हॅक होणार असेल तर मग त्याला कोर्टाकडूनही मान्यता मिळणार नाही आणि निवडणूक आयोग सुद्धा त्याला तयार होणार नाही. म्हणजेच एकंदरीत हे फक्त सध्या जे मराठा समाजाचा जो लढा चालू आहे महाराष्ट्रामध्ये की एका याच्यातून जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचे आणि EVM सोडून मग ballot पेपरवर निवडणूक तरी आणायची आणि त्याच्यामधून मग खरंच लोकांची भावना काय आहे ते कळेल, ह्या सगळ्या पद्धतीने किंवा एक प्रकारचा दबाव टाकून मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करून घेण्याची किंवा मराठ्यावर जो अन्याय होत आहे तो दूर करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नाला कुठेतरी छेद देण्यासाठी किंवा फॉर्म भरणाऱ्या लोकांमध्ये भ्रम तयार करण्यासाठी हे सगळं कटकारस्थान रचलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळं सध्या तरी निवडणूक आयोगानं असं कोणत्याही प्रकारचा बदल EVM मध्ये सांगितलेला नाही किंवा अशा प्रकारचं टच स्क्रीन असलेला किंवा हे असलेला म्हणजे सॉफ्टवेअर असलेलं किंवा अँड्रॉइड सारखं प्रोसेसर असलेलं कोणत्याही प्रकारचं ballot मशीन अजून वापरात येणार आहे असल्याचा असा कोणताही पुरावा नाही. त्याच्यामुळे हे सगळे भ्रम डोक्यातले काढून टाकावेत आणि सध्या ज्या पद्धतीने निवडणुका होत आहेत त्याच पद्धतीने आणि त्याच EVMच्या मार्गातून ह्या निवडणुका होणार आहेत हे मात्र सध्या पक्का आहे. काही बदल असतील तर निवडणूक आयोग नक्कीच आपल्याला कळवणार आहे. तसंही उद्या निवडणूक आयोगाची उद्या दुपारी हे आहे पत्रकार परिषद आहे, त्याच्यामध्ये ते नवीन काय असलं तर सांगतील, पण सध्या तरी ही शक्यता 99% अशक्यच वाटत आहे. त्यामुळे जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हा जो प्रोपोगंडा चालवलेला आहे की EVM मध्ये बदल होणार आहे आणि हजारो फॉर्म भरले तरी निवडणुका होतीलच, तर हे जे काही फेक लोक पाठवत आहेत तर त्यांच्या डोक्यातला भ्रम दूर करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.